या ठिकाणी सर्वांना विनंती, या ठिकाणी जोडे मारो आंदोलन पार पडलेलं आहे. त्यानंतर कॅन्डल मार्च आणि सामूहिक श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे! अमर रहे, अमर रहे!
संतोष देशमुख अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
सोमनाथ मुंडे अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
महादेव मुंडे अमर रहे!
औरंग्यासारख्या वागणाऱ्या सगळ्या नराधमांना फाशी औरंग्याच्या अवलादीला
झालीच पाहिजे! फाशी झालीच पाहिजे!
धनंजय मुंडेंना
शिक्षा झालीच पाहिजे. यांच्या वतीनं मस्साजोग बीड जिल्ह्यामध्ये ज्या काही अतिशय दुर्दैवी घटना, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना त्या ठिकाणी घडल्या, याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि सबंध महाराष्ट्राचं वातावरण अतिशय खालच्या पातळीवर गढूळ करणाऱ्या या घटनेने सर्वांनाच खरं तर फार मोठं सबंध महाराष्ट्राचं वातावरण ढवळून निघालं आहे आणि याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज समस्त पुरंदर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी निषेध करण्यात येत आहे. यासाठी सर्वच राजकीय पक्षच नव्हे तर सर्व धर्म समभावतेचा सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज त्या ठिकाणी संतोषजी देशमुख असतील, महादेवजी मुंडे असतील, सोमनाथजी सूर्यवंशी असतील, यांचा हत्या ज्या पद्धतीने करण्यात आली ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि याचा जाहीर निषेध पुरंदर तालुका समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. आणि याच्यामध्ये जे आरोपी आहेत, त्याचबरोबर राजकीय सह आरोपी जे आहेत, या सर्वांची नोंद घेऊन यांना कठोरात कठोर शिक्षा या ठिकाणी झालीच पाहिजे, हे आमच्या सर्वांचं या ठिकाणी एकमत आहे. आणि या तिघांनाही शेवटची श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी सर्वांनी 2 मिनिटं उभं राहावं.